आषाढ संपून श्रावण सुरू होत आहे, तर बरेच जण श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी कांदा लसूण खात नाही, तर त्यांच्यासाठी आज आपण वाटण बनवणार आहोत. हे वाटण बनवायला खूपच सोपं आहे आणि टिकायलासुद्धा तुम्ही एक महिना तुम्ही फ्रीजमध्ये हे वाटण स्टोअर करू शकता. एक हवाबंद डब्यात हे वाटण भरून तुम्ही महिनाभर हे याच्या भाज्या बनवू शकता. यापासून तुम्ही कडधान्याच्या भाज्या, फळभाज्या किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस श्रावण महिन्यात मिसळ खायची जर आठवण झाली तर तुम्ही यापासून मिसळसुद्धा बनवू शकता. खूप छान लागते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण विरहित एक महिना टिकणारं वाटण. तर त्यासाठी मी घेतलेले आहे तिथं 4 टोमॅटो, असे एकदम लाल कलरचे टोमॅटो आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे वजनानं 250 ग्रॅम टोमॅटो आहेत. इथं घेतलेले आहेत मी 2 चमचे तीळ, 1 चमचा मगजबी, 1 चमचा खसखस आणि 9 ते 10 काजू. मी हे चारही जिन्नस रात्रभर भिजत घातलेले होते. तुमच्याकडे जर काजू नसतील तर तुम्ही या ठिकाणी शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. खसखस जर असली तर शेंगदाण्याची आणि काजूचीसुद्धा आपल्याला गरज पडणार नाही आहे. तर मी हे रात्रभर व्यवस्थित भिजलेलं आहे, आपलं भिजत घातलेलं होतं. इथं मी 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा धनं घेतलेला आहे आणि थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे. मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत मी. इथे एक चक्री फूल घेतलेलं आहे, 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत, 7 ते 8 काळी मिरी, 2 छोटे तमालपत्र, जावित्री घेतलेली आहे, 2 छोटे विलायची, 2 मसाला विलायची घेतलेले आहेत. छोटे आहेत म्हणून 2 घेतलेले आहेत, मोठी जर असेल तर तुम्ही एकसुद्धा घेऊ शकता. इथं मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे देठासहित, 2 इंच आलं घेतलेलं आहे, 2 चमचे कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, मीठ लागणार आहे, आपल्याला तेल लागणार आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता सुरुवातीला आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाड जाड फोडी करून घेतल्या तरी चालतील. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचा आहे टोमॅटो. अशा प्रकारे आता आपल्याला हे चारही टोमॅटो अशा प्रकारेच कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी चारही टोमॅटो कापून घेतलेले आहेत. इथे मी एक जाड बुडाचा पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे.
गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जिरे, धने. जिरे आणि धने आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जिरे आणि धने आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. आपल्याला मीडियम गॅसवरच हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला मसाले भाजायचे आहेत म्हणजे आपलं वाटण टिकायला मदत होते. अजिबात गॅस वाढवायचा नाही. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला खडे मसाले. खडे मसालेसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर खालच्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर कोणतेही खडे मसाले नसतील तर तुम्ही सगळ्यात शेवटी 1 चमचा गरम मसालासुद्धा यामध्ये घालू शकता. तर 1 मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे खडे मसाले. खडे मसालेसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. तर आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आता हे भिजवून घेतलेले तीळ. यामधलं सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. काजू घालायचे आहेत भिजवून घेतलेले, मगज बी, खसखस घालायचे यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेली. आता हे सुद्धा आपल्याला भिजवून घेतलेले जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. यामधला पाण्याचा अंश सगळा गेला पाहिजे. व्यवस्थित 2 ते 3 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत भिजवून घेतलेले जिन्नस. गॅस आपण थोडा मोठा ठेवलेला आहे, कारण आपण भिजवून घेतलेले जिन्नस यामध्ये थोडंसं पाण्याचा ओलावा राहतो, त्यामुळे थोडासा गॅस मोठाच करायचा आहे, म्हणजे लवकर ड्राय होतो हे आपला मसाला. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. यामधला सगळा पाण्याचा अंश गेला पाहिजे. व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपले हे मसालेसुद्धा व्यवस्थित भाजलेले आहेत. यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे गेलेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला कसुरी मेथी. तुमच्याकडं असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण कसुरी मेथीने आपल्या मसाल्याची टेस्ट खूप छान लागते. तर कसुरी मेथीसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे. आता गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. कसुरी मेथीसुद्धा आपण 1 मिनिटभर परतून घेतलेली आहे खालच्या मसाल्यामध्ये. आता आपल्या यामध्ये घालायचे टोमॅटो.
टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो लवकर शिजतात मिठामुळे. आता व्यवस्थित आपल्याला हे टोमॅटो हलवून घ्यायचा आहे खालच्या मसाल्यामध्ये. टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम असं सॉफ्ट मऊ मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. चांगले मऊ झाले पाहिजे टोमॅटो आपले. तर गॅस आपल्याला एकदम मिडियम ठेवायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर आपले शिजले जातात. 5 ते 6 मिनिट मी हे टोमॅटो शिजवून घेतलेलं आहे. असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे आपलं टोमॅटो. मसाले आपल्याला व्यवस्थित चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला मसाला खराब होणार नाही आणि टिकायलासुद्धा मदत होते. आपलं टोमॅटो एकदम असं व्यवस्थित शिजलेलं आहे. मीठ घातल्यामुळे लवकर टोमॅटो शिजल्या जातं. मीठ आणि तेल आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं आहे, म्हणजे आपला मसाला टिकायला मदत होते मिठामुळे आणि तेलामुळे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आलं. आलं आपल्याला तेलात किंवा मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं नाही, शेवटीच घालायचं आहे आपल्याला आलंसुद्धा. एखादा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आलं. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी तोडून घालायची आहे कोथिंबीर, म्हणजे लवकर बारीक होते. कोथिंबीर घातल्यानंतर परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. समस्त आपला मसाला परतून झालेला आहे. याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. यापासून केलेल्या भाज्या खूप छान लागतात. तुम्ही 100हून अधिक याच्या भाज्या बनवू शकता. फळभाज्या, कडधान्याच्या भाज्या, यापासून मिसळसुद्धा ह्या भाजीपासून खूप छान लागते केलेली. तुम्हाला जर मिसळ खावी अशी वाटली श्रावण महिन्यात तर तुम्ही ह्या मसाल्यापासून मिसळसुद्धा बनवू शकता, खूप छान लागते. तर मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. तर याला आता खाली काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपला मसाला व्यवस्थित थंड झालेला आहे. आपल्याला मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मी इथं मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. आपल्याला भांडं घेताना एकदम कोरडं घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला खराब होणार नाही. मसाला खराब होण्याला दोनच कारणं आहेत, मसाला व्यवस्थित परतून घेणे आणि जे आपण मसाला काढायला भांडं घेतो ते एकदम कोरडं घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे.
मसाला घालून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचे आता आपल्याला हळद. हळद जर तुम्ही मसाल्यामध्ये घातली तर भाजीला हळद घालायची सुद्धा गरज नाही आपल्याला. आता यामध्ये घालायची आपल्याला लाल मिरची पावडर. आता व्यवस्थित आपल्याला हे बारीक करून घ्यायचा आहे मसाला. याला पाणी घालायची गरज नाही, लागलंच तर तुम्ही एखादा चमचा पाणी वापरू शकता, आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही आहे. अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं मस्त आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही असं सुद्धा वाटण तुम्ही 10 ते 12 दिवस फ्रीजमध्ये ठेवून याला वापरू शकता, खराब होत नाही. आणि तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर आता आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे 1 महिना आपलं वाटण खराब होणार नाही, टिकायला मदत होईल. तर आता आपण हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. असं मस्त आपलं वाटण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता परत तोच पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी भाजीच्या पळीनं अर्धी पळी तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला हिंग. हिंगसुद्धा आपलं वाटण टिकायला मदत होते आणि प्रिझर्वेटिव्हचं काम करतो हिंगसुद्धा. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. वाटण परतून घेतल्यामुळं आपलं वाटण 1 महिना व्यवस्थित टिकल्या जातं, खराब होत नाही. व्यवस्थित आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला मंद गॅसवर आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. ते 4 मिनिट मी हे वाटण परतून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मीठ. मीठ घातल्यामुळे सुद्धा आपलं वाटण टिकायला मदत होते. मीठसुद्धा आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तेल आणि मीठ आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं आहे, म्हणजे मसाला टिकायला मदत होते. तर आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिट हे मसाला परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे. असा मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा.
मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. याचं तेलसुद्धा सेपरेट होत आहे, तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे मसाल्याला. मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम टेस्टी मसाला आपला तयार झालेला आहे.